जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचे आरक्षणानुसार जागा जाहीर झाले आहे. कोणत्या विभागातून आता कोण उभे राहू शकतं हेच आपण डिटेल पाहूया. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात बोलका कट्टा. उदापूर डिंगोरे या गटातून अनुसूचित जमाती महिला ही जागा आलेली आहे. या गटातून जिल्हा परिषद अनुसूचित जातीची महिलाच निवडणूक लढू शकते. त्यामध्ये पंचायत समितीचा विचार केला असता उदापूर गटातून अनुसूचित जमातीला जागा आहे, तसेच डिंगोरे गटातून सर्वसाधारण महिलाला आरक्षण आहे. ओतूर धालेवाडी या गटातून ओबीसी महिला हे आरक्षण आलेले आहे. त्यामुळे ओतूर धालेवाडी जिल्हा परिषद फक्त ओबीसी महिलाच निवडणूक लढू शकते. त्यामध्ये पंचायत समितीचा विचार केला असता ओतूरमध्ये सर्वसाधारण आणि धालेवाडी हवेली येथे सर्वसाधारण महिला आहे. आळे पिंपळवंडी जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण ही जागा आलेली आहे. त्यामध्ये पंचायत समितीचा विचार केला असता आळे येथून ओबीसी महिला आणि पिंपळवंडी येथून सर्वसाधारण ही जागा आलेली आहे. राजुरी बेल्हे या गटातून ओबीसी महिला ही जागा आलेली आहे जिल्हा परिषदेसाठी. तसेच पंचायत समितीचा विचार केला असता राजुरी सर्वसाधारण आणि बेल्हे येथे ओबीसी अशी जागा आलेली आहे. बोरी बुद्रुक खोडद येथे ओबीसी महिला ही जिल्हा परिषदेसाठी जागा आलेली आहे. तसेच पंचायत समितीचा विचार केला असता बोरी येथून सर्वसाधारण आणि खोडद येथून ओबीसी महिला ही जागा आलेली आहे. त्याचप्रमाणे नारायणगाव वाळू वारुळवाडीसाठी ओबीसी महिला ही जागा जिल्हा परिषदेसाठी आली असून नारायणगावातून अनुसूचित जाती महिला तसेच वारुळवाडीतून सर्वसाधारण महिला ही पंचायत समितीसाठीची जागा आलेली आहे. सावरगाव कुसूर येथून जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण ही जागा आलेली असून सावरगाव येथून ओबीसी ही पंचायत समितीसाठी जागा आलेली असून कुसूर येथून सर्वसाधारण ही पंचायत समितीसाठी जागा आलेली आहे. बारव तांबे येथून अनुसूचित जमाती महिला ही जिल्हा परिषदेची जागा आलेली असून बारव येथून अनुसूचित जमाती महिला तसेच तांबे येथून अनुसूचित जमाती महिला या दोन्हीही जागा पंचायत समितीसाठी आलेल्या आहे. आरक्षणानुसार जागा जाहीर होण्याच्या आधी भावी पंचायत समिती सदस्य, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून इच्छुक असणारे उमेदवार आता बरेचसे नाराज झालेले दिसतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या विभागातून कोणाला कोण कुठून जागा आलेली आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलका कट्टा या यूट्यूब चॅनेलला नक्की फॉलो करा.